परंतु स्वराज्याचे चौथे छत्रपती छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मस्थान मात्र आजवर उपेक्षितच राहिलं आहे. इतिहासानं दुर्लक्षित केलेलं हे पान उलगडून पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मगावी म्हणजे गांगवली या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांनी शाहू महाराजांच्या जन्मासाठी इथे प्रशस्त असं प्रसूतीगृह सुद्धा उभारलं केलं होतं आणि सगळी चोख व्यवस्था केली होती.
शाहू महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू, त्यांचा इथे जन्म झालेला आहे आणि आता बाजूला शाहू महाराजांचं प्रतिष्ठान पण होत आहे. काय
की मुघल सरदार शाबुद्दीन खान पुण्यावरून या ठिकाणी हल्ला करण्यासाठी आला होता. त्याला संभाजी महाराजांचे परम मित्र छंदोगामात्य कवी कलश हे रायगडावरून इथे आले आणि त्यांची आणि शाबुद्दीन खानाची इथे जोरदार लढाई झाली आणि त्यांनी त्याला पिटाळून लावलं. छत्रपती संभाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव महादेव महाराज यांची इथे भेट झाली होती. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपल्या वैभवशाली इतिहासामध्ये जी काही पूजनीय थोर मंडळी होऊन गेली त्यांची जन्मस्थळे ही आपल्यासाठी श्रद्धास्थाने झालेली आहेत. आपण मनोभावे त्या ठिकाणी जाऊन माथा टेकतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी असेल, संभाजी महाराजांचं जन्मस्थान पुरंदर असेल, छत्रपती राजाराम महाराजांचं जन्मस्थान राजगड असेल, आपण इथे नक्की जातो, आवर्जून भेट देतो. परंतु स्वराज्याचे चौथे छत्रपती छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मस्थान मात्र आजवर उपेक्षितच राहिलं आहे. इतिहासानं दुर्लक्षित केलेलं हे पान उलगडून पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मगावी म्हणजे गांगवली या ठिकाणी. चला तर आपण हे ठिकाण पाहूया आणि इतिहासाची माहिती घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला पाहूया गांगवली.
गांगवली गावातील या वैजनाथ मंदिराजवळील वाड्यात महाराणी येसुबाईंच्या पोटी सोळाशे ब्याऐंशी मध्ये पुत्र जन्माला आला. नाव ठेवले शिवाजी, पण पुढे शाहू हेच नाव रूढ झाले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई आणि शाहू महाराज औरंगजेबाच्या कैदेत होते. सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांमध्ये सत्तेसाठी भांडणे व्हावी म्हणून त्यांची सुटका करण्यात आली. त्यांनी सातारा ही राजधानी बनवून स्वराज्याचा कारभार चालवला. तर गांगवली येथील वैजनाथ मंदिरांच्या पायऱ्यावरती आपण आता बसलेलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत आदरणीय दाखिनकर काका. ते आपल्याला साधारण या गावचा, या मंदिराचा जे द्वापार युगापासून चालत आलेला आहे त्या मंदिराची थोडीशी माहिती आपल्याला या ठिकाणी देतील. काका,
हा द्वापार युगातलं मंदिर आहे. मी मूळचा गांगवली मोकाशीवाडीचा रहिवासी. आमचे वरिष्ठ तोंडलेकर बुवा ते पण आमच्या संगते आहे. आणि हा द्वापार युगामध्ये पांडवांनी बांधलेला मंदिर, ते आजपर्यंत आम्ही त्याची पूजापाठ करीत आलो. आणि हे स्थान म्हणजे आताच नाही, आणि हे पांडवांनी बांधलेलं मंदिर एवढं पूर्व ह्याचं आहे की त्याचा कुणाला अंतच लागणार नाही असं हे हा शिवकाल मंदिर आहे.
शिवकालीन
परंतु ह्याची काय पूजापाठ आम्हाला दिलेली आहे त्या पद्धती आम्ही पूजापाठ करतो. इथे शाहू महाराजांचं जन्म झालेला आहे स्थान आहे. शाहू महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू, त्यांचा इथे जन्म झालेला आहे. आणि आता बाजूला शाहू महाराजांचं प्रतिष्ठान पण होत आहे, काय असं स्मारक चालू होत आहे.
स्मारक
आणि हा शिवकाळातला मंदिर आणि आजपर्यंत जोपासना आमची चालू आहे. इथे महाशिवरात्री पण खूप प्रमाणात होते. श्रावण महिन्यामध्ये आम्ही इथे जागरण करतो. हे तोंडलेकर बुवा पण येतात आणि कीर्तन भजन काय सगळं होतं. परत शिवलीला अमृताचा पारायण इथं होतो. संपूर्ण हे आम्ही आजपर्यंत भाविकांनी चालू ठेवलेलं आहे आणि ह्याच्या पुढे पण लोक ठेवणारच आहेत आणि असाच आमचा कार्यक्रम चालू राहणार आहे. तर तुमच्या ह्याने काय आम्हाला जर या मंदिरासाठी जर काय करायचं झालं तर तुम्ही जर केलं तर अतिशय चांगलं होईल.
अवश्य.
हा, आणि कराल ही आमची अपेक्षा आहे. आणि करणं आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, तुम्ही करणं महत्वाचं आहे. काय हा असं काहीतरी कराल तर आम्हाला तर लय अभिमान वाटेल.
सरकारकडनं जतन वगैरे
नाहीतर लय लोक नेतात इथून बातमी, पण कोणी काय करत नाही. तरी आम्ही तुम्हाला विनवणी करतो की काहीतरी पण करा.
पुढच्या
हा, आणि आम्हाला पण त्याचा अभिमान वाटेल की कोणतरी आले होते आणि काहीतरी करून आम्हाला दिले.
हो, आणि या व्हिडिओचा उद्देशच हा आहे की इथं आपण अशी भेट द्यायची सगळ्या अ, महाराष्ट्रभर, देशभर हे जरा माहिती गेली की मग त्याच्यात जे उत्साही लोक आहेत, ज्या संस्था आहेत, त्या पण पुढे
गेलं पाहिजे.
ते सहभागी
येतील, त्या ठिकाणाला भेट देतील, त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे.
चालेल चालेल, हो हो हो. चालेल चालेल, अगदी अशी तुमचा तुमचा मी मनापूर्वक अभिमान करतो, अगदी स्वागत करतो, अगदी छान छान.
धन्यवाद.
हा.
या गांगवली गावाला ऐतिहासिक महत्व खूप आहे, कारण हे पूर्वीचं रायगड आणि निजामपूर या रस्त्यावरती हे गाव येतं आणि इथून पुढे सिद्धीची हद्द सुरू होत असल्यामुळे लष्करी दृष्ट्या अतिशय महत्वाचं गाव हे गांगवली होतं. इतिहासामध्ये अशी नोंद आहे की मुघल सरदार शाबुद्दीन खान पुण्यावरून या ठिकाणी हल्ला करण्यासाठी आला होता. त्याला संभाजी महाराजांचे परम मित्र छंदोगामात्य कवी कलश हे रायगडावरून इथे आले आणि त्यांची आणि शाबुद्दीन खानाची इथे जोरदार लढाई झाली आणि त्यांनी त्याला पिटाळून लावलं. त्याची अ, साक्ष देणारी अनेक विरगळी आणि समाध्या सुद्धा आपल्याला या वैजनाथ मंदिराच्या आसपास गांगोलीमध्ये आपल्याला दिसून येतात. मी आता जिथे उभा आहे ही जागा म्हणजे इथे छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला गांगवली या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांनी शाहू महाराजांच्या जन्मासाठी इथे प्रशस्त असं प्रसूतीगृह सुद्धा उभारलं केलं होतं आणि सगळी चोख व्यवस्था केली होती. या ठिकाणी कालांतराने प्राथमिक आरोग्य केंद्र होतं जे आता पाडण्यात आलं असून इथे नवीन स्मारकाचं, भव्य स्मारकाचं काम सुरू आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
हा आहे वैतरणा नदीचा घाट जिथे मी आता बसलोय आणि त्याच्या शेजारीच हे आहे वैजनाथाचं अतिप्राचीन असं शिवमंदिर. बाहेरून जरी जीर्णोद्धार झाला असला तरी आतमधलं गर्भगृह आहे हे प्राचीन काळाची आजही साक्ष देतं. तिथे गणपती बाप्पा आणि नागदेवताही आढळतात. मी आता बसलोय त्या घाटावरती, इथेच छत्रपती संभाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव महादेव महाराज यांची इथे भेट झाली होती आणि पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीला हे संरक्षण मिळावं अशी त्यांच्यात चर्चा झाली आणि तिथून या गांगोली गावातून आळंदीला दिंडी जात असे, देहूला दिंडी जात असे आणि तिथून ती पंढरपुरात जायला लागली असा इतिहास सांगितला जातो.
श्रीधर माधव गोपिका वल्लभ राम हरे राम हरे राम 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 कारणी देह माझा पडावा उपेक्षो नको गुणवंतानंता रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुगटे जळाली कारोण छंदो बहुदुःखहारी तुझे शिवशंभो मज कोण तारी मोरया मोरया मी बाळकानी तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वराबा तुकाल कोटी रवींद्र जाळ पूर्ण भाळी सत्तेच नेत्रा त्रिशूल झाले ब्रह्मंडिदीचा मनाकारी तुझवेन शिवशंभो मज कोण तारी जटा विभूती उडी चंदनाचे कपाळ माळा प्रीत गोमतेचे पंचानना विषंबकारी तुझवेन शिव मज कोण तारी. ओम गणेशाय नमः नमः. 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 ओम सांब सदा शिवाय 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 नमः नमः.
छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य त्याचं साम्राज्यात रूपांतर करणारे छत्रपती शाहू महाराज त्यांचं हे जन्मस्थान गांगवली इथे आपण आज भेट दिली. इतिहासानं उपेक्षित ठेवलेलं आणि आजही सरकारी अनास्थेनं आजवर दुर्लक्षित असलेलं हे ठिकाण आता स्मारकाच्या रूपाने नवीन रूप घेत आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन जुन्या इतिहासाला नक्की उजाळा द्यावा. जय शिवराय.